गोपीकृष्ण महोत्सवाला ठाणेकरांची भरभरून दाद. ठाण्यातील श्री गणेश कल्चर अकॅडमीच्या पद्मश्री नटराज गोपीकृष्ण महोत्सव गडकरी रंगायतन ठाणे येथे रसिकांच्या उपस्थितीत टाळ्यांच्या गजरात संपन्न झाला. गायन वादन कथकच्या संगमाचे 31वे पुष्प होते. या कार्यक्रमात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पितांबरीचे रवींद्र प्रभुदेसाई आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाला रसिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. पहिल्या दिवसाच्या पहिल्या सत्राची सुरुवात पूजा पंत यांच्या बहरदार कथक प्रस्तुतीने झाली. त्यांनी एक वंदना, धमाल ताल पेश केला व त्यातील भावांग सादर केले. त्याला रोहित देव यांनी सुरेख तबलासाथ करता करता काही पंगत आयत्या वेळी पेश करून रसिकांची वाहवा मिळवली. दुसरं सत्रात ज्येष्ठ संतूरवादक पद्मश्री पंडित सतीश व्यास यांचे संतूरवादन व साऊथ इंडियन विद्वान डॉ. मैसूर मंजुनाथ यांनी आपल्या जुगलबंदीतून रसिकांना अनोखी मेजवानी दिली. त्यांनी राग किरवाणी सादर करून आलाप मध्य तीन ताल व द्रुत तीन ताल अशा दोन रचना व त्यात आवर्तने सादर केली. त्यांना पंडित मुकुंदराज देव, पी. दक्षिणमूर्ती आदी कलाकारांनी ताल ललियाचा संवाद आवर्तनामध्ये पेश केला. त्यानंतर झाला सादरीकरणात जुगलबंदी सादर केली. संपूर्ण मैफिलीत किरवाणी राग सादर करत असताना विभिन्न शैलीतील वाद्य त्यात संतूर उत्तर हिंदुस्थानी तसेच व्हायोलिन दक्षिण हिंदुस्थानी असा उत्तम संवादाची अनुभूतीची अनोखी पर्वणी रसिकांना मिळाली.